नमस्कार मित्रांनो, तर इकडं तुम्ही बघू शकता बेड आहेत आणि मी आहे हॉस्पिटलमध्ये. तर हॉस्पिटलमध्ये का आहे, कशामुळं आहे, भरपूर सारे प्रश्न तुम्हाला पडले असतील आणि तसंच मला खूप जास्त हसायला येतं आहे. तर त्याचं रिझन पण मी तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार आहे. तर ॲक्च्युली खूप जवळची मैत्रीण माझी आजारी आहे. सो आज रात्रभर आम्ही इकडं मुक्काम करणार आहे, तिला सोबत आलो आहे आणि त्यांच्या घरच्यांना दिले पाठवून घरी. तर मी इकडं बसले, इकडं माझी अजून एक मैत्रीण आहे, ती कशी बघते बघा फक्त, लय बारीक चोर आहे. तर इकडं वैशू आहे आणि एकदम पॅक अंगावर पांघरून बिंगरून घेऊन झोपले. आमच्या इकडं भरपूर थंडी आहे, बट सध्या ना इथं जे आम्हाला जे रूम दिली आहे, मला तर म्हणतं मला तर वाटतं गोडाऊनमध्ये झोपले. आणि पेशंटला हसायला नाही लावलं, पेशंट दात काढतोय. काय होतंय ताई?
पोट दुखतंय, काय होतंय?
ॲक्च्युली इथं खालच्या बे बेसमेंटला आम्ही तिघीच आहे या रूममध्ये. तर मग ताई मला म्हणले की आपली इकडची कडी लावू. मी काही कडी लावली नव्हती, तर मी विचारलं की बाबा का कडी लावायची आहे, तर त्यांचं असं मत आहे की चोर जर चोर जर आले तर इतके बेदम हात हाणतील की लास्ट कार्यक्रम होऊ शकतो म्हणायचा, म्हणजे काय आहे का नाही ताई. आणि ताईचं ॲक्च्युली कशाचं ऑपरेशन झालं हो?
अपेंडिक्स.
हां, तर ॲपेंडिक्सचं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्यामुळे डॉक्टरांनी सांगितले की बाहेरचं काही खायचं नाही जास्त <clears throat> आणि आराम घ्यायचा, जास्त हसायचं नाही. पण आमच्या मॅडमला असे मासे लटकवल्यासारखे दिसतात, मासे नॉनव्हेज असलं का वाटतंय? काय पेशंट म्हणावं का भूत झोपवलं म्हणावं?
तुझ्यासोबत ते नॉनव्हेज.
वर्ष वर्षभर खायचं नाहीये आणि कुशाल मला आलेलं म्हणते मासे असे लटकवल्यासारखे डोळ्याच्या समोर दिसतात.
हा ते मोबाईल मध्ये बघितलं ते समोर आलं.
हा दमाने दम
असं असं तोंडावर घेतलं की मासं दिसत.
मला असं वाटतंय डॉक्टर आज आज हकलून देतात तुम्हाला, उद्या निघा म्हणजे तुमच्यामुळे लय धिंगाणा चाललाय काय हॉस्पिटलमध्ये, उद्याच्याला डिस्चार्ज करून टाकतात ताईला.
मग काय
आणि हिचा तर काय कार्यक्रमच कळा नाही आम्हाला, नुसतं पांघरून घेतोय, काय करते. फोन पण मला आता साईडला दिसतोय पण काय कळत नुसते.
छोटा पण.
हे भगवंता, छोटा फोन आहे.
पेशंट आहे पेशंट.
कोण? बरं चालतंय. इकडं पण एक पेशंट झोपलेलं आहे आणि आता मी पण जरा झोपते. मी तर ह्यांच्यात जास्त दुकान करी मीच दिसायला लागले. तर इकडं दोन तीन दिवसांपासून ताई आजारी आहे. त्यांना थोडासा पोटाचा त्रास होत होता, त्याच्यामुळे ऑपरेशन वगैरे झाले. आणि इकडं ताईंना आज सोबत आम्ही आलेलो आहे. ताईच्या आई वगैरे आज घरी गेले तर आमच्या तिघींचाच इथं कार्यक्रम झाला. कुणीच नाही आहे इथं एवढ्या रूममध्ये.
सगळं मोकळे.
आणि रूम पण अशा ठिकाणी आहे की डायरेक्ट गोडाऊन आहे. टाकील माल टाकल्यासारखं टाकलं. कोणी कोणी विचारायला सुद्धा हे नाही तर काय प्रॉब्लेम आहे का
तू तिथं गेली वाजव.
काय? हा, मग आपण दोघी घरी गेलो तर चालेल ना?
इथं टक टक केलं की बिल वाजव. हा बिल वाजवायचं.
तुम्हाला तुम्हाला तिथं दिली की वर तुमच्या हातापाशी भेट.
काय काय करते माहिती का? असं पाठवून जाते, चढत चढत वर येते. बाहेर तुम्ही ते आयो. हो, बाहेर या तुम्ही बाहेर जा.
तुम्ही तुम्ही दुखणं स्वतःच्या हाताने बोलून घेतलंय आम्हाला.
माझं पोट दुखतंय. हा, पोट दुखायला लागलं माझं.
तुम्हाला कोण हसा म्हणतंय का पण?
आता तुम्ही काही म्हणलं हसा येईल नाही तर काय होईल?
कोण म्हणायचंय ही बाई दुखन करी?
दुखतंय तर काय सांगू, कसं दुखतंय.
ध्यान से दे, ध्यान से देखो इस चेहरे को. मासे मासे दिसतात ना.
हो, आवाज येतोय आवाज.
काय होतंय ताई? तुम्ही असं नका बोलू, मला आधीच भूताकाताची भीती वाटते. आई हो करतात.
मागं सगळं मोकळे,
काय
मागं सगळं मोकळे.
मोकळे ना?
पोरं रडतात नुसते.
तुला मला पळायला रान मोकळे म्हणायचं.
अगं शेपटी ढोरे चोर कुठून येईल?
हा ना.
सगळं शेपटी ढोरे माग आणि तो काय तोंडा यायचा ना
मी काय म्हणते
तोडच तो अख्खा गाव जागा होईल. आणि इकडून
बर, अगं निम्या रात्रीचं तू मीच हिंडू.
आई तर पण आहे ताई, ते लोखंडाचा दरवाजा लवकर तुटत नाही. बरोबर, मग नाही भीती.
नाही ना बेते. मी काय म्हणते ताई, थोडस बारा साडेबारा होऊ द्या, हे मी गावातून फेरफटका.
हम्म. चोर म्हणून लय हाणते, लय हाणते, लय चोर आहेत अगं.
खरंच मारतात काय आपल्याला? काय आता काय बोलायचं वैशूला.
लेडीज चोर आहे म्हणते ना.
वैशूने आता पाच दहा मिनिटापूर्वी असं जे पांघरून घेतलं होतं, म्हणलं गुडूप झाली, काय बोलायलाच होती, आवाज येईना मला तर.
इथं कळतच नाही गं किती वाजलेलं काय. सकाळी जरी आठ नऊ वाजले ना तरी असं वाटतं अंधारच आहे अजून.
आताच कळा नाही किती वाजल्यात काय. मी आतापर्यंत मी घरी झोपले असते.
बरोबर आहे ना.
नाही ते हम्म.
आता आमच्या येड्यांच्यात आली या. आता काय झोपतीयस.
तर असंच धिंगाणा मस्ती चालू आहे. जवळजवळ किती वाजलेत किती वाजलेत ग? नाही मग ते बारा वाजत आले,
चष्मा द्यायला काय अकरा.
अकरा वाजलेत. घरी असले की मी साडेनऊ वाजता झोपत असते, पण इथं अकरा वाजलेत तरी आमचं धिंगाणाच चालू आहे. पेशंटला सुद्धा फील होत नसेल की ते पेशंट आहे म्हणून, इतका धिंगाणा चालू आहे. <clears throat> तर चला, कसा वाटला आपला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि ताईला लवकर होण्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा द्या. लवकर लवकर बरोबर मासे मासे खाण्यासाठी.
लवकर बरं होण्यासाठी. दोन वर्ष मासं नाही खायचं काय म्हणा.
दोन वर्ष बाई, मग ताईच्या तोंडून किती वेळा आपल्याला माशाचं नाव ऐकावं लागेल काय माहिती.
वर्षभर. वर्षभर तरी.
तर थोडाफार त्रास होतोय ताईंना. अशाच पद्धतीने आपला ब्लॉगला आता आपण एंड करूयात आणि काळजी घ्या. धन्यवाद.
गौरीने कसलाच नाही.
तर रात्रभर धिंगाणा घालून मी सकाळ सकाळ निघाले माझ्या घरी. रात्रभर खूप धिंगाणा मस्ती झाली ताईंसोबत आणि वैशूसोबत. तर घरी निघाले होते. एवढी भयंकर थंडी आहे आमच्या इकडं आणि खूप सारं छानसा व्ह्यू पण सकाळची पहाट पाहायला भेटत होती. तर पुढे जाऊन तर तुम्हाला एवढी भयंकर थंडी दिसणार आहे. आणि इकडं आहे मी, अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी निघत होतं, एवढी भयंकर थंडी होती आणि माझे हात पाय सगळे सुन्न झाले होते. तर इकडे तुम्ही बघू शकता की पुढं किती धुकं पडलेलं आहे. समोरून येणारी गाडीसुद्धा मला दिसत नव्हती व्यवस्थित. अशा धुक्यांमध्ये मी चालले होते माझ्या घरी. आणि मम्मी वगैरे सकाळीच मला फोन आला होता की कधी येतेस वगैरे. एवढ्या धुक्यांमध्ये चालले, काहीच दिसत नव्हतं मला. मला याची भीती वाटत होती की मी कुठंतरी धडकू नये म्हणजे बस झालं, कारण की भयंकर थंडी पण होती आणि धुक्यांमध्ये मला काहीच दिसत नव्हतं. तर इथून आता जवळ गेल्याच्या नंतरच कळते की समोरून काय येतं आणि काय नाही. त्यानंतर इकडे मी माझ्या घराच्या साईडला गेले आणि लवकरात लवकर घरी पोचले.